सरला पाठीशी घालणाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. अभिवार्तेला न्याय मिळालाच पाहिजे. अभिवार्तेला न्याय मिळालाच पाहिजे.
नमस्कार, आपण पाहत आहात Changbhala News. बातम्या आहे karadमध्ये सुरू असलेल्या आरपीआय ए पक्षाच्या उपोषण आंदोलनाची. Republican Party of India A पक्षाचे युवक अध्यक्ष अभिजित नतू वाडते यांच्या Karad तालुक्यातील उमरज हॉस्पिटलमध्ये यांच्यावर चुकीचे उपचार झाल्याच्या व त्यामुळे प्रकृती बिघडल्याचा आरोप करत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून कारवाई करावी या मागणीसाठी वाडते हे गेल्या पाच दिवसापासून नवीन प्रशासकीय इमारतीसमोर उपोषणास बसले आहेत. कालचा दिवस हा पाचवा दिवस होता. यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ, Karad तालुका अध्यक्ष मुकुंद माने यांनी उपोषणस्थळी भेट देऊन पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी सर्जेराव बनसोडे, अमर कांबळे, महेंद्र गोतपागर, मदन खंकाळ, संतोष भिसे आदी पदाधिकारी व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
अतिदक्षता विभागामध्ये नेत असताना त्याच्या नातेवाईकाला कुठेही सांगितलं जात नाही, कारण अतिदक्षतेत न्यायचं म्हणजे त्याच्या नातेवाईकाच्या कुठेतरी सह्या घेणं गरजेचं आहे आणि तो न्यायासाठी तडफडतोय, परंतु तिथल्या उमरजच्या पोलिसांनी सुद्धा त्याची दखल घेतलेली नाही. त्यांनी अर्ज दिला होता, परंतु आज आम्हाला म्हणायचं आहे की चार पाच दिवस झाले तरी पोलीस त्यांच्यावर गुन्हा दाखल करत नाहीत, ते डॉक्टरची चौकशी करत नाहीत, त्या वार्डबॉयची चौकशी करत नाही, तिथल्या सिस्टर चौकशी करत नाही. त्यामुळे यापर्यंत या विषयाचा सखोल चौकशी करावी यासाठी रिपब्लिकन पक्ष स्वतः रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होतील. आपल्या karadच्या तहसीलदार कचेरीच्या समोर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात येतील. त्यानंतर sataraमध्ये आमच्या माझ्या नेतृत्वाखाली sataraचे पदाधिकारी या विषयात एस पी साहेबांना भेटतील, कलेक्टर साहेबांना भेटतील आणि आणि सी एस जो जिल्हा शल्यचिकित्सक आहे त्यांनाही भेटतील आणि इतर येणाऱ्या काळामध्ये पुढील आंदोलनाची दिशा ही ठरवली जाईल.